शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. उद्यापासून तीन दिवस राज्यात मोठ्या पावसाचे असणार आहेत. हवामान खात्याच्या मते राज्यातील तीस जिल्ह्यांमध्ये उद्यापासून तीन दिवस वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊया यामध्ये राज्यातील कोणत्या भागांचा समावेश होतो याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, विदर्भातील संपूर्ण परिसरामध्ये यामध्ये अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा, नागपूर तसेच अकोला, अमरावतीच्या सर्वत्र परिसराला भयंकर अतिवृष्टीचा इशारा आज रात्रीपासूनच उद्यापासून पुढील तीन दिवस देण्यात आलेला आहे. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये आजपासून पुढील अठ्ठेचाळीस तास मोठ्या मुसळधार पावसाचे असणार आहेत. तसेच मध्य महाराष्ट्र आणि कोकणपट्ट्यात पाहायचे झाले तर पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि अहमदनगरच्या परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह ढगांच्या गडगडाटासह पाऊस आपल्याला पुढील तीन ते चार दिवस या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार, मुंबई, ठाणे एकंदरीत सर्वच कोकणपट्ट्यामध्ये आज रात्री आणि उद्यापासून पुढील तीन ते चार दिवस देखील वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठा जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रामध्ये पाहिले असता नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि इतरही परिसरांमध्ये पुढील चोवीस तासात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र परवापासून संपूर्ण उत्तर महाराष्ट्रात देखील पावसाचा जोर वाढणार आहे. मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला परवापासून तीस जूनपर्यंत उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.